नमस्कार, मी Ashvin Deshpande. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत. दिवाळी नुकतीच होऊन गेलेली आहे आणि या निमित्ताने मी तुम्हाला एक अतिशय चांगल्या विषयाकडे घेऊन जाणार आहे. त्या विषयाकडे जाण्याच्या अगोदर जर का चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि हो, ते बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. वारंवार माझे साधक मला एक प्रश्न विचारतात की सर, ध्यान साधनेमुळे स्वभावात काही फरक पडतो का? किती निरागस प्रश्न आहे ना. हा निरागस मी यासाठी म्हणतो की स्वभावाला औषध नाही हे वाक्य ऐकण्यामध्ये आपला जन्म गेलेला आहे आणि तरी सुद्धा वारंवार आपल्याला आपल्या स्वभावामध्ये बदल घडवायची इच्छा होणं किती छान आहे, किती सुंदर आहे. हा विचारच इतका छान आहे की आपल्याला बदल घडवायचा आहे आपल्या स्वभावामध्ये. तर अगोदर समजून घेऊयात स्वभाव म्हणजे काय. भाव म्हणजे भावना, भाव म्हणजे इमोशन्स. ज्या भाव भावनांसह आपण आपल्या आयुष्यामध्ये जग समजून घेतलं आणि ज्या भाव भावनांसह आपण या जगाशी आपला संवाद साधत गेलो तो आपला बनला स्वभाव. मग याचा अर्थ काय आहे की कुणाचाही स्वभाव बनून येत नाही बरं का, तो आपण या जन्माला आल्यानंतर आपल्या संस्कारांवर, आपल्या शैक्षणिक एक्सपोजर नंतर, आपल्या या जगाच्या अनुभूतीनंतर, आपल्या सगळ्या आयुष्यातल्या अनेक देवाणघेवाणीनंतर आपला स्वभाव बनलेला असतो. आणि आपला स्वभाव वाटेल तेव्हा काही क्षणात बदलता येतो, ही खात्री मात्र आज या निमित्ताने मनात जरूर बाळगा. तर ध्यान साधना ज्याला समजली, ध्यान साधनेचं महत्व ज्याला कळालं, ध्यान साधना म्हणजे वर्तमानात राहण्याचा अविस्मरणीय अनुभव हे ज्याला कळलं, ध्यान साधना म्हणजे आपल्या मनात आपल्याच बुद्धी आणि शरीराविषयीची साक्ष तयार होणं, ध्यान साधना म्हणजे आपल्या मनातल्या विचारांचं अवलोकन करता येणं, त्या मनातल्या विचारांचं अवलोकन केल्यानंतर त्या विचारांवर नियंत्रण मिळवणं आणि त्या विचारांना आपल्या मर्जीनुसार बदलता येणं, एवढा ताबा मिळवता येणं म्हणजेच ध्यान साधनेचा सर्वप्रथम उपयोग.
थोडक्यात काय की जो माणूस खऱ्या अर्थाने धारणेमधून, माइंडफुलनेस मधून ध्यानापर्यंत पोहोचेल त्याला आपल्या मनावर ताबा मिळवता येतो आणि मनावर ताबा मिळवला की जी गोष्ट आपण बाय डिफॉल्ट आहे, जणू जन्मजात आहे असं समजत आलेलो आहोत, तो स्वभावही बदलता येतो. स्वभावाला औषध पण आहेत आणि स्वभावाला परिवर्तनाची झालर पण आहे. आपण जे मूळ आहोत असा आपला भ्रम आहे, तो स्वभाव केव्हाही कधीही असा चुटकीसरशी बदलता येतो. खूप प्रयोग याच्या बाबतीतले मी माझ्या आयुष्यात केले, त्याच्यामुळे अधिकारवाणीने पण हे बोलतोय. चला तर ध्यान साधनेमुळे काय घडतं ते अगोदर बघूया. ध्यान साधना केल्यामुळे आपल्या मनातल्या विचारांचं मी म्हटल्याप्रमाणे अवलोकन करता येतं. एखाद्या खोलीमध्ये तुम्ही बसलेला आहात असं समजा, एका खिडकीतनं विचार येत आहेत, दुसऱ्या खिडकीतनं विचार जात आहेत आणि तुम्ही मांडी घालून बसलेला आहात, डोळे बंद आहेत, पण विचारांचा प्रवेश एका खिडकीतनं होतोय, दुसऱ्या खिडकीतनं ते बाहेर जात आहेत. एवढं जर का तुम्हाला अत्यंत न्यूट्रल राहून ऑब्झर्व करता आलं, जर का हे तुम्हाला तुमच्या निरीक्षणाच्या कक्षेत राहता आलं, त्यात कुठेही गुंतून न पडता, तर तुम्ही त्या विचारांचं निरीक्षण करायला एलिजिबल झालात असं समजायला हरकत नाही. मग जेव्हा आपल्याला कळतं की आपल्या आयुष्यामध्ये पहिला विचार येतो तो आपल्या स्वतःच्या मनामध्ये येतो आणि मग तो विचार प्रत्यक्ष जीवनामध्ये आपण अंमलात आणतो. हे भगवान श्रीकृष्णांनी पण सांगितलं की प्रत्येक घटना दोनदा घडते, एकदा मनात एकदा प्रत्यक्षात. त्याच्याच आधारावर सांगतोय, ध्यान साधक ज्यावेळेस हळूहळू एकाग्र चित्त मन करायला लागतो तेव्हा त्याला या मनात चाललेल्या विचारांचं निरीक्षण करता येतं आणि जसं जसं त्याचं निरीक्षण प्रबळ होत जातं तसं तसं त्याचं मनोबल वाढतं, तसं तसं त्याचं ते नियंत्रणाकडे झुकाव सुरू होतो, तसा तसा त्याला त्याच्या या मनशांतीचा उपयोग पुढे चालून करता येणार याची खात्री पटायला लागते. दुसरी गोष्ट, आपल्या मेंदूच्या सगळ्याच्या सगळ्या मज्जातंतूंच्या चक्र्या आणि त्या मज्जातंतूंचा प्रवास हा आपल्या वारंवारितेमुळे, विचारांच्या वारंवारितेमुळे आपणच नक्की केला, ज्याला आपण सवय असं नाव दिलं. वयासोबत जी लागली ती सवय. विचार करण्याची सुद्धा आपली एक प्रवृत्ती आहे, एक सवय आहे, त्यात सुद्धा एक वारंवारिता आहे. आणि अशी वारंवारिता ज्याला आम्ही पॅटर्न्स म्हणतो, विचार करण्याचे आपलेच पॅटर्न्स जर का आपल्या निरीक्षणात यायला लागले तर असे पॅटर्न थांबवणं फार अवघड नाहीये. याला स्वसंमोहन, स्वयंसूचना याचा थोडासा सपोर्ट जर का घेतला तर आपले पॅटर्न्स आपल्याला तसेच तोडता येतात.
म्हणून दुसरा ध्यानाचा फायदा हा आहे की पहिलं निरीक्षण करता येतं, दुसरं म्हणजे नियंत्रणही मिळवता येतं. कशावर? विचारावर. मग तिसरा फायदा हा आहे की आपली बुद्धी हळूहळू मनासोबत शांत व्हायला लागते, मनात एक स्पष्टता यायला लागते, मनातले गोंधळ दूर व्हायला लागतात. आणि जशी जशी ही स्पष्टता यायला लागते तसं तसं आपली मानसिक, आपली बौद्धिक, आपली शारीरिक ऊर्जा वाढली याची जाण आपल्याला व्हायला लागते. जेव्हा हा तिसरा परिपाक, हा तिसरा परिणाम, हे तिसरं फळ आपल्याला मिळायला लागतं ध्यान साधना रोज केल्यानंतर काही दिवसांनी, तेव्हा आपल्याला हे जाणवायला लागतं की आपल्या मनामधले भावभावनांचे जे तरंग आहेत, जी आपण प्रतिक्रिया देण्याची वृत्ती इतके वर्ष बाळगत आलोय, ती प्रतिक्रिया जाऊन प्रतिसाद यायला लागलाय, थोडा सेटल व्हायला लागलाय. आणि ज्या वेळेस भावभावनांना प्रतिक्रिया देणं हळूहळू आपण कमी करतो, प्रतिसाद देण्यासाठी पुरेसा वेळ घेतो, त्यावेळेस मनामध्ये आपोआप एक शांती प्रसारित व्हायला लागते. त्या विचारांचा गोंधळ, येणं जाणं येणं जाणं येणं जाणं याची रॅपिडिटी जी आहे, याचा जो प्रवाह आहे, प्रपात आहे, तो कमी व्हायला लागतो. विचार येताना आधी डोकावतोय आपल्याला, तो येऊ का विचारतोय, इथपर्यंत आपली मजल पोहोचते. आणि जेव्हा विचारच परवानगी घेतल्याशिवाय आपल्या मनात प्रवेशणार नाहीत, त्यावेळेस एक वेगळीच आनंदाची अनुभूती माणसाला यायला लागते. मग त्या विचारांना येऊ द्यायचं की नाही याचं नियंत्रण आपल्याला यायला लागतं. आणि या सगळ्या प्रक्रियांमुळे ज्यावेळेस तुम्ही या पोझिशनमध्ये, या परिस्थितीमध्ये पोहोचाल की विचार तुमची परवानगी मागून तुमच्या मनात यायला लागलेत, त्यावेळेस तुमच्या स्वभावात बदल घडवणं लीलया घडायला लागतं. म्हणून ध्यानात ठेवा, आपला स्वभाव आपण बनवलेला आहे, नंबर एक. आपला स्वभाव आपल्या विचारांवर पूर्णपणे अवलंबून आहे, नंबर दोन. आपल्या विचारांमध्ये परिवर्तन जर का घडवायचं असेल तर त्या विचारांचं निरीक्षण करणं आपल्यालाच गरजेचं आहे. ते निरीक्षण केल्यानंतर त्या विचारांवर नियंत्रण मिळवता येतं, ताबा मिळवता येतो आणि आपणच तो मिळवायला हवाय. आणि ज्यावेळेस त्या विचारांवर आपण ताबा मिळवतो त्यावेळेस वर्तमानामध्ये आनंद, शांती, समाधान मिळायला लागतं. त्यावेळेस आपल्याच स्वभावाची वारंवारिता, आपल्यामध्ये जे वर्तन आपण दाखवतो आहे त्याबद्दलची स्पष्टता यायला लागते आणि हळूहळू माणूस रिलॅक्स व्हायला लागतो आणि आपल्या स्वभावामध्ये संपूर्ण परिवर्तन घडवण्यासाठी समर्थ.
त्यामुळे आजपासून म्हणा, स्वभावाला औषध आहे, स्वभाव बदलता येतो आणि स्वभाव बदलता येणं मला सुद्धा भाग आहे. कारण अनेक स्वभावांच्या मर्यादांमध्ये आयुष्याला मर्यादा घालून आपण घेतलेल्या आहेत, हे प्रत्येक माणसाने कबूल करायला हवं. म्हणून ध्यान साधना नीट व्यवस्थित शिकावी, साक्षीभाव व्यवस्थित शिकावा. साक्षीभाव शिकल्यानंतर आपल्या मनातल्या विचारांचा आपल्यावर काय परिणाम होतोय हा द्रष्टाभाव जागृत करावा आणि जसा जसा हा द्रष्टाभाव जागृत होईल तसा तसा तुम्हाला त्या परिणामांना अगोदरच ताब्यात घेणं सहज शक्य असतं आणि हे करता येतं, हे मी तुम्हाला पुन्हा एकदा ठामपणे सांगतो. जर का तुम्हाला मनामध्ये काही शंका असतील तर ताबडतोब असा एक मनुष्य, असा एक गुरु, असा एक मार्गदर्शक, असं एक तत्व जे तुम्हाला या ध्यान मार्गावर व्यवस्थित मार्गदर्शन करू शकेल त्याची गाठ घ्या. आणि ते गुरुतत्व एकदा का तुम्हाला मिळालं की ते गुरुतत्व तुम्हाला टप्प्याटप्प्याने मार्गदर्शन करत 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 तिथपर्यंत निश्चितपणे बोट धरून पोहोचवू शकलं पाहिजे जे तुम्हाला हवंय. काय स्वभावातला बदल तो सहज करता येतो. आज एवढंच.